भाजपसोबतच्या युतीचा राष्ट्रवादीला फटका. mahadमध्ये मुस्लिम मतदारांचा शिवसेनेत प्रवेश. भाजपसोबत केलेल्या युतीचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला mahadमध्ये बसला आहे. राष्ट्रवादीमध्ये सर्वधर्म सद्भावना मानणारी गोष्ट आता राष्ट्रवादीमध्ये दिसत नाही असं स्पष्ट कारण सांगत ऐन निवडणुकीच्या तोंडावर mahadच्या साईलनगर येथील स्नेहल जगताप समर्थक मुस्लिम मतदारांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. मंत्री भरत गोगावले आणि शिवसेना कोकण सचिव विकास गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आपण हा प्रवेश करीत असल्याचे गांधार पालेगावचे माजी सरपंच मनसूर ताज यांनी या प्रवेशाच्या वेळी सांगितलं. mahadमध्ये भाजपला दिलेल्या जागांचा उल्लेख करीत राष्ट्रवादीची पुढील भूमिका काय असेल असा प्रश्न प्रवेश करताना मनसूर ताज यांनी केला आहे. साईलनगर येथील या प्रवेशामुळे शिवसेनेने mahadमध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का दिल्याचे स्पष्ट होत आहे.
त्याचं कारण सांगायचं झालं तर आजची ही नगरपालिकेची निवडणूक ही तुमच्या सगळ्यांच्या डोळ्याच्या समोर आहे की आबासाहेबांचं जे विजन होतं, कट्टर सगळ्या सर्व सद्भावना मानणारा जे गोष्ट आबासाहेबांची होती ती आता मला त्या राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये दिसून आली नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्यासमोर गेलेलो नाही. आज तुम्ही त्यांचा विजन बघा, मागील 25 वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये एकही भारतीय जनता पक्षाची मला वाटतं चुकून एक आलेली असली तर सीट असेल, आणि आज ते 6-6 सीट देत आहेत. म्हणजे यांचं पुढची वाटचाल कुठं असू शकतं ही आपल्या सर्वांना त्याची कल्पना असणं गरजेचं आहे. शेख.